महाराज की जय. समोर बघा ती विटांची चौकोनी बॉक्सवाली खोली तुम्हाला सर्वांना पाहायला भेटते का? या खोलीचं नाव आहे टाकसाळ करन्सी छापखान्याची जागा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात महाराजांच्या वैयक्तिक स्वतंत्र चार करन्सी होत्या. शिवराई, नाणी, मुद्रा, होन. याच्यातले दोन कॉईन खूप महत्वाचे होते. एक जे होतं ते होन हे चलन सोन्याचं होतं एक पॉईंट चार ग्रॅमचं आणि दुसरी होती तांब्याची शिवमुद्रा. याच्यावरती काय लिहिण्यात आलं होतं की प्रतिपचंद्र लेखेव उवर्ध विष्णू विश्ववंदिता शहा शुणो शहा शिवशाह मुद्रा भद्राय राजते. याचा अर्थ असा होता की आकाशातील जो चंद्र आहे प्रतिपदेच्या चंद्र कोरणे जसा वाढत राहतो, शहाजी राजांचे पुत्र शिवरायांचं स्वराज्य त्या चंद्र कोरेप्रमाणे वाढत राहावं ही त्या स्त्रीची इच्छा अशी शिवमुद्रा रायगडावरती तिथे तयार केली जात होती. समोर ही अष्टकोनी आकाराची शिवरायांची स्वतंत्र बाल्कनी होती. याला गॅलरी सज्जा असं म्हटलं जातं. पूर्वीपार ही बाल्कनी त्यावेळेला पाच मजली उंच होती सर. आज हा पहिला मजला आहे, याच्यावरती अजून जर का चार मजले असेल तर आपणच कल्पना करा की त्याच्या पाचव्या मजल्याची हाईट किती उंच असावी. आणि शिवाजी महाराज जर का याच्या पाचव्या मजल्यावरती गेले तर आपल्या महाराजांना इथून आठ किल्ले दिसायचे. किती किल्ले दिसायचे? रायगडाची पूर्व दिशा आहे, पूर्वेला राजगड, तोरणा आणि लिंगाणा दिसायचा. रायगडाच्या या दक्षिणेला प्रतापगड, सोनगड, चांभारगड आणि मकरंदगड दिसायचा. आणि रायगडाच्या पश्चिमेला सह्याद्रीच्या कुशीमध्ये मानगड अशा आठ गडकोट दिसायचे. जर का राजधानीवरती संकट आली, एखादा गरीब कोणत्या प्रांतातून येत असेल तर त्या किल्ल्यांवरून गवताच्या गंजा पेटवल्या जायच्या आणि राजधानी रायगडाला इशारा केला जायचा की गणीम रायगडाकडे येत आहे. आणि त्याच वेळेला इथे सावधगिरीने राजधानी सांभाळली जात असायची. आणि याच्यासाठी आठ किल्ल्यांचं संरक्षण खूप महत्वाचं ठरलं होतं. बघा ही बाल्कनी आपण पाहिली, याच बाल्कनी सारखे इकडे दोन सप्त मनोरे बघायला भेटले, दोन्ही टावर त्यावेळेस सात मजली होते. तुम्ही याच्या अगोदर सुद्धा पाहिले असतील, इतिहासाच्या चौथीच्या पुस्तकाच्या मागे हे पाहायला भेटायच्या प्रात्यक्षिक रायगड किल्ल्यावरती पाहताय. हा पहिला आणि दुसरा मजला आहे, याच्यावरती अजून जर का पाच मजले असेल तर सप्त म्हणजे सातवा मजला किती हायटेड असल्याची कल्पना करा. पलीकडचा स्तंभ आहे त्याचं नाव आहे विजय स्तंभ. विजयाचं प्रतीक म्हणून स्वराज्याचा भगवा रायगडाच्या माथ्यावरती तिथे फडकवला जायचा. हा समोर होता अष्टकोनी स्तंभ. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राण्या सायंकाळच्या वेळेला निवांत हवा खाण्यासाठी या स्तंभावरती बसायच्या, राण्यांची गॅलरी सज्जा असं म्हटलं जातं. समोर हा बघा आयताकृती जो खड्डा दिसतोय का तुम्हाला सर्वांना, त्या कॉर्नर मध्ये बघा यल आकाराचा खड्डा आहे. अकरा पायऱ्या खाली उतरल्यानंतर डाव्या हातावरती दहा बायची खोली आहे आणि या खोलीचं नाव आहे गुप्त खलबतखाना. स्वराज्याच्या गुप्तहेर खात्याचे प्रमुख कोण होतं तर बहिरोपी बहिर्जी नाईक. आता बहिरोपी का म्हणावं तर बसल्या जागेवरती सात रूप बदलायचे, अठरा भाषा येत होत्या. दुश्मनाच्या छावणीमध्ये जायचं, त्याच्या वेशेमध्ये त्याच्या भाषेमध्ये बोलायचं. आपल्या राजाबद्दल आपल्या प्रांताबद्दल जी चर्चा जी खलबत रायगडावरती इथे केले याला गुप्त खलबतखाना म्हणतात, म्हणजे स्वराज्याचा तिसरा डोळा. ज्या दोनशे फुटावरती आपण आता उभे आहात ना, हे राजांचं त्या काळातलं सचिवालय. आपल्या राजांचे जे आठ मंत्री होते त्या प्रत्येक मंत्र्यांच्या हाताकडे एक सुरणीस, एक कारकून सचिव म्हणून कामकाज पाहणी करायचा. ताम्रपत्र, बखर, दस्तावेज या ज्या काय लेखाजोखा केला जायचा तो इथून केला जायचा. पण इथून दहा मे अठराशे अठराच्या तोफ गोळ्याच्या माऱ्यामुळे इथली दप्तर व्यवस्था सुद्धा जळाली गेली. म्हणून आज सुद्धा आपला इतिहास आपल्यापासून थोडा अधुरा पाहायला भेटतो की नाही. म्हणजे विचार करा त्या काळातलं ते मंत्रालय किती महत्वाचं ठरलं असेल. याच्या पुढे बघा दोन मजली चौथरा दिसेल, त्याला म्हणतात दिवाणी खास. जे छत्र तुम्हाला बघायला भेटते ना त्याला म्हणतात दिवाणी आम. प्रात्यक्षिक लाईव्ह मध्ये पाहायचं म्हटलं तर सध्याच्या स्थितीला दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती पाहायला भेटतं, पण आपल्या मराठी भाषेमध्ये सदर या नावाने ओळखलं जातं. तुम्ही सुद्धा ऐकलं असेल कुठल्या तरी मालिकेत की राजांनी सदरेवरती बोलवलेलं बघा, खास लोकांना सदरेवरती त्या ठिकाणावरती बोलवलं जायचं. आम जनतेचा दरबार पाहायला आपण जाऊया, पण जाण्यापूर्वी आपण सर्वांनी या गडावरती येण्यासाठी रोपवेचा वापर केला. रोपवेच्या ट्रॉलीमध्ये बसल्यानंतर कोणाकोणाला भीती वाटली ही ट्रॉली मला सुरक्षित गडावरती घेऊन जाईल का नाही? पण ज्या कड्यावरती तुम्ही ज्या डोंगरावरती ज्या रोपवे आलात ना तोच कडा रायगडाचं पश्चिमेचं टोक ते समोर दिसतं का? इलेक्ट्रिकचा पोल दिसला का तुम्हाला सर्वांना? इथून रायगडाच्या पश्चिमेच्या टोकाला गेलात, पश्चिमेचं शेवटचं टोक ते म्हणजे हिरकणीचा बुरुज. हिरकणीची स्टोरी ऐकले बसले का? रायगडाच्या इतिहासाला प्रेरणा देणारी गोष्ट ती म्हणजे हिरा नावाची गवळण रोज दूध विकण्यासाठी रायगडाच्या माथ्यावरती यायची. गडावर मात्र नियम होता की गडात एकदा नगारे ढोल ताशे वाजले की किल्ल्याचं महाद्वारे बंद केलं जायचं. माता गडावरती होती. हिचं सहा महिन्याचं बाळ गडाच्या पायथ्याशी राहत होतं. दरवाजे बंद होता. माय माऊली आपल्या बाळासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आपल्या बाळाच्या आकांताने गडावरून पाचशे फूट खाली उतरली. त्या किल्ल्याच्या महादरवाजापाशी गेली. सरदार चांगोजी कटकरांना विनंती करू लागली, माझं छोटं बाळ आहे आणि त्या बाळाला दूध पाजणं फार गरजेचं आहे. परंतु त्या चांगोजी कटकरांना शिवरायांची आज्ञा नव्हती हो. एका मराठ्याच्या नात्यानं, एका माणुसकीच्या नात्यानं तिला गडावरती आणलं. राहायला खायला व्यवस्था या गडावरती केली, पण त्या माऊलीला राहता येईना. साहेब, या गडावरतीचा हवेचा वेग ना तो तिला स्वतःच्या बाळाचा रडण्याचा त्या कानामध्ये गुरफडत होता. शेवटच्या प्रसंगी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आपल्या बाळाच्या आकांतेनं तीच माऊली रायगडाच्या त्याच पश्चिम कड्यावर खाली उतरून गेली. अंग वस्त्र फाटलं होतं, रक्त घाळ झाली होती. रात्री बाराच्या सुमार हिरकणी गडाच्या पायथ्याला गेली. स्वतःला झालेल्या जखमा त्या माऊलीने पाहिल्याने घरामध्ये गेली, बाळाला कुशीमध्ये घेतलं. आणि सकाळी हीच बातमी राजांच्या कानी पडली. राजाने दोन सवंगडी गडाच्या पायथ्याशी पाठवली. मातेच्या मांडीवरती माय ममतेने बाळ खेळताना पाहिलं गेलं, पण त्या मातेला त्या बाळाच्या पालखीत बसून रायगडाच्या सदरेवरती आणलं ना, या सदरेतली ती सहा हजार लोक त्या हिरकणीकडे पाहून हसत होती. का? तर राजा काहीतरी त्या हिरकणीला शिक्षा करणार आहे. हिरकणी घाबरली, रडू लागली. का? तर राजा काहीतरी शिक्षा करणार. सदरीत उभं केलं. झालेली घटना राजाने विचारली, तिने सांगितलं गेलं. पण त्याच वेळी राजाने एक प्रश्न विचारला, हिरा, रात्रीच्या वेळेला तू या गडावरून जसं खाली उतरीत तसं आत्ताही जाऊन दाखवतेस का ग? माऊली त्याच प्रसंगाला एका रडक्या अवस्थेत एवढंच म्हणाले, महाराज, रात्री जात असताना त्या पाऊलटी समोर फक्त माझं बाळ दिसतंय, पण आता जातो राजे दरी दिसत राजा जाऊ शकत नाही. माऊलीने भरले ते डोळे पुसले आणि छाती ठोकून अभिमानाने एवढंच सांगितलं, महाराज, आपला रायगड कधी बेलाकणी बुलंद नाहीये. याचं कारण आहे साहेब, राजा, याचं कारण आहे की त्या पश्चिमेच्या कड्यातून एखादी बहादर स्त्री जर का उतरू शकते तर या गडावरती गणीम सहज येऊ शकते. हिरोजींना सांगितलं त्वरित पश्चिमेला जा.
तो कडा तासा, तिथे बुरुज बांधा आणि त्या बुरुजाचं नाव काय द्याल? तर त्या बुरुजाचं नाव दिलं हिरकणीचा बुरुज. हिरकणीची स्टोरी आहे बघा. हे बघा, याच भिंतीला जे काही दरवाजा दिसत नाही, याला टेहाळणी बुरुज म्हणतात. इथून खाली तलाव दिसेल, कोणी ओळमून बघू नका, लांबूनच फक्त बघा. तलावाचं नाव आहे गंगासागर तलाव. बत्तीस फूट खोल आहे, घेरा एकशे चौऱ्याऐंशी मीटरचा आहे. छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाला काशीचे गागाभट्ट आले होते. सात नद्यांचं पाणी आणलं होतं. राज्याभिषेक सोहळा झाला, उरलेलं जे काही पाणी आहे ते या तलावात विसर्जित केलं आणि या तलावाचं नाव ठेवलं तीर्थ गंगासागर. म्हणून याच्यात एक चार ओळीची कविता सुद्धा लिहिली की गंगा, यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, आणि सप्त नद्यांचं पाणी, जल हे झाले तीर्थांचे घर.